तीन तारखेपासून आपली यात्रा सुरू आहे. तशी आपली यात्रा चार पाच सहा वरतून एकादशीला आपली यात्रा सुरू होते आणि त्रयोदशीला दहीहंडीचा कार्यक्रम संपून ती यात्रा संपते. साहेबांच्या थोड्याशा माहितीसाठी या ठिकाणी सांगतो की ही संसारी यात्रा आहे, तीन दिवसाची निवासी यात्रा ही आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातून अनेक व्यापारी एकादशीच्या दिवशी या ठिकाणी येतात, आपापली दुकानं लावतात आणि प्रापंचिक यात्रा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. यात्रेमध्ये सगळं काही मिळतं, अगदी ला ला लाटणं, पोळपाट, घोंगडी, साहेब भांडी, सगळी सगळी संसारी यात्रा हे यात्रेमध्ये मिळत असतं. आणि ते दृष्टिकोनातून हे यात्रेचं नियोजन करणं हे खूप जिकरीचं असतं, कारण गावठाणापासून ही यात्रा थोडीशी बाजूला येते. नाही म्हटलं तर तीन दिवस एक गावच या ठिकाणी राहिलेलं असतं. कमीत कमी तीनशे ते चारशे लोक या ठिकाणी निवासी स्वरूपात या ठिकाणी असतात तीन दिवस व्यापारी लोक. आणि येणारे भाविक हे एकादशीच्या दिवशी जास्तीत जास्त भाविक दर्शनासाठी येतात. दुसऱ्या दिवशी बऱ्यापैकी भाविक खालच्या वातावरणामध्ये यात्रा फिरण्यासाठी येतात आणि तिसऱ्या दिवशी त्याच पद्धतीने भाविकांची असते. याचं नियोजन करत असताना एकादशीच्या दिवशी जे नियोजन आता पाटलांनी सांगितल्याप्रमाणे शासकीय महापूजा होऊन ते नियोजन चालू होतं. यात्रा कमिटीची जबाबदारी आपली ही आहे की सर्व व्यापाऱ्यांना जागा देणं, पार्किंगची व्यवस्था करणं आणि लाईटिंगची व्यवस्था करणं. कारण दिवसेंदिवस जी उष्णता वाढत चाललेली आहे, ती उष्णतेचा विचार जर केला तर आपली यात्रा गेल्या कित्येक वर्ष ही आता रात्रीची भरते. याच्यासाठी सुविधा काय काय द्यायच्या त्या ठिकाणी आरोग्य केंद्राचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण जे रहिवासी जे लोकं असतात त्यांच्यासाठी किंवा भाविकांसाठी आरोग्याची सुविधा आपल्यासाठी रूम असते त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी ज्या ज्या तात्कालीन ज्या काही इमर्जन्सीच्या संदर्भात होतील त्या संदर्भात आपण पूर्णपणे हे यात्रेवरती आपण लक्ष देणार आहात. <clears throat> Police बंदोबस्त संदर्भामध्ये आपल्याला पत्र त्या पद्धतीने दिलेलं आहे. या ठिकाणी पार्किंगपासून तर संपूर्ण नियोजन करण्यासाठी आपला स्टाफ, आम्हाला थोडीशी कल्पना मिळाली की हा स्टाफ इलेक्शनमुळं काही थोडासा आपल्याकडे कमी आहे, परंतु नाही म्हटलं तर होमगार्डच्या माध्यमातून आपल्याला स्टाफ त्या ठिकाणी अवेलेबल करावा लागणार आहे. तर त्याबरोबर यात्रा कमिटी, यात्रा कमिटीवरती असणारे सदस्य आणि सप्ताह कमिटी सदस्य यांच्याकडे एक जबाबदारी निश्चितप्रमाणे आहे. संजू शेट्टी या ठिकाणी सप्ताह कमिटीचे अध्यक्ष म्हणून आहेत, त्यांना विनंती आहे की तीन दिवसाचं जे नियोजन आपलं सप्त्याचं जे नियोजन आहे, नाही म्हटलं तीन दिवस सप्ताहच आपलं आहे, या सप्त्याचं जे नियोजन त्या सप्त्याचं नियोजन आपल्या कमिटीच्या माध्यमातून व्हावं, जेणेकरून आदल्या दिवशी कीर्तन, दुसऱ्या दिवशी कीर्तन आणि तिसऱ्या दिवशीची दहीहंडी. दहीहंडीचा आपला विषय झाला की बारा वाजता मागच्या वेळेला थोडीशी घाई झाली, आपलं एक वाजता दहीहंडी आपण फोडून यात्रेत सांगता करत असतो. ते नियोजन सप्ताह कमिटी त्या पद्धतीने नियोजन करायचं अशी विनंती सप्ताह कमिटीला करतो. राहिलं यात्रा कमिटी, एकनाथजी या ठिकाणी वर्षानुवर्ष जवळजवळ पंचवीस वर्ष ही यात्रा बसवण्याचं काम यात्रा कमिटीच्या माध्यमातून एकनाथजी करतात. त्याच्या जोडीला यावेळेला गणेश आहे आणि सर्व तरुण सहकारी आहेत. तर यात्रा कमिटीची आपली जबाबदारी ही आहे की आलेल्या प्रत्येक व्यापाऱ्याला चांगल्या पद्धतीने जागा देणं, त्याचा कशा पद्धतीने धंदा होईल त्याची व्यवस्था पाहणं आणि यात्रेमध्ये आलेल्या भाविकांना सुख सुविधा देणं आणि कुठला अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी घेणं. आपण कमिटीचे सदस्य आहेत याचा अर्थ आपण नियोजनामध्ये आपण यात्रा कमिटी सर्व सदस्यांना विनंती आहे की आपण मालक असल्यासारखं आपण वागायचं नाही, आपण सेवक असल्यासारखं यात्रा कमिटी सदस्यांनी वागायचं. विशेषतः या ठिकाणी आपण पावती पुस्तकं आपण चालू करत असतो. पुढच्या बाजूला सर्व निवृत्त शिक्षक दिघे गुरुजी या ठिकाणी आहेत, आळे गावातील सर्व निवृत्त शिक्षक त्या ठिकाणी ती सेवा देत असतात, त्यांची व्यवस्था आपण त्या ठिकाणी सेवेची व्यवस्था केलेली आहे. मग आता पार्किंग आणि लायटिंग याची व्यवस्था करणं हे सगळ्यात महत्त्वाचं. कधी कधी एकादशीच्या दिवशी किंवा आखाड्याच्या दिवशी संध्याकाळची अशी परिस्थिती होती की गाड्या पार्किंगला अगदी पार गावापर्यंत जातात आणि मग आलेली लहान मुलं, कारण मी मागाशी सांगितलं की यात्रा ही आता रात्रीची भरायला लागली जास्त आणि यात्रा रात्रीची भरत असल्यामुळं आणि गावठाण कुठल्याही जवळ नसल्यामुळं थोड्या गैरसोयीला तोंड द्यावं लागतं. नारायणगावची यात्रा गावाच्या जवळ भरते, बाकी सर्व यात्रा गावाजवळ भरतात, तिथं सोय करणं खूप सोपं असतं. परंतु आपल्याला या ठिकाणी तीन दिवसाची निवासी सोय, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची संध्याकाळी येणाऱ्या पार्किंग आणि संध्याकाळी येणाऱ्या भाविकांची सोय, विशेषतः यात्रेसाठी येणारी लहान मुलं, कुटुंब सहकुटुंब लोक संध्याकाळच्या वेळेला बाहेर पडतात, मग त्यावेळेला त्याची गाडी व्यवस्थित पार्क झाली पाहिजे. त्या पार्किंगच्या ठिकाणी आपण जे पार्किंगच्या ठिकाणी निश्चित करणार आहोत तिथं आपण काय व्यवस्था करणार आहोत याचं नियोजन यात्रा कमिटीला आपल्याला करावं लागणार आहे. ते पात्री पा तिथं लायटिंग सगळ्यात महत्त्वाची. पार्किंग आपण जे करू त्या पार्किंगवरती कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही, चोरी घडणार नाही या दृष्टीने तिथं गाड नेमणं, पार्किंग व्यवस्थित पा गाड्यासुद्धा पार्क करायचा ना, मला कल्पना आहे की काही काहींना एक सवय असते का जिथं जमल तिथं गाडी जिथं दिसेल गाडी तिथं लावून टाकायची, मग त्याची त्याने गाडी लावल्यामुळं अनेक पार्किंगचं वाटोळ होत असतं. मग सगळ्यात महत्त्वाचं काय याच्यामध्ये की पार्किंग व्यवस्था ही सगळ्यात महत्त्वाची आहे. ती पार्किंग व्यवस्था कशा पद्धतीने करायची याचं नियोजन दोन दिवसामध्ये यात्रा कमिटीचे अध्यक्ष आणि आपण सर्वजण फिरून आणि यात्रा कमिटी सर्वांनी फिरून कुठं कुठं पार्किंग आपल्याला करता येईल. समजा जर पार्किंग आपल्याला करायला अडचणी होत असतील तर साहेबांच्या माध्यमातून पोलीस पाटील या ठिकाणी आहेत, महसूल प्रशासनाचं कोणी या ठिकाणी आलेलं नाही, त्यांच्या माध्यमातून काय जागा आपल्याला तात्पुरती चार दिवसापुरती ॲक्वायर करता येते का, त्यांची काही नुकसान भरपाई देऊन कोणी आपल्याला जागा देईल का, याची आपल्याला चाचपणी दोन दिवसात करावं लागणार. सगळ्यात महत्त्वाचं पार्किंग आहे. पार्किंग सुस्थितीत असली आणि तिथून भाविक व्यवस्थित आला, परत जाताना त्याला परत गाडी व्यवस्थित काढता आली की यात्रेचं सगळ्यात सुफळ आणि सगळ्यात व्यवस्थित नियोजन झालं असं समजायला काय हरकत नाही. गर्दी होणार नाही याची काळजी आपण जर घेतली तर बऱ्याचशा गोष्टी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होत नाही, गर्दी होणार नाही, पार्किंग व्यवस्थित होईल याचं नियोजन आपल्याला यात्रा कमिटीला सर्वात महत्त्वाचं पहिलं केलं पाहिजे. दुसरा विषय यात्रा बसवणं. यात्रा बसवण्याचा जो नेहमीचा आपला अनुभव आहे त्याप्रमाणे एकनाथजी या ठिकाणी आहेत की कटलरीवाले कुठे ठेवायचे, पाळण्यावाले कुठे ठेवायचे, घोंगड्यावाले कुठे ठेवायचे, भांड्यावाले कुठे ठेवायचे, याचं एक आखीव रेखीव नेहमीप्रमाणे आपलं एक साचा ठरलेलं आहे. त्या साच्याप्रमाणे आपण तिथे लोक तिथं बसू.
सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की कानू पाटलांनी मगाशी याच्यामध्ये सांगितलं, आपण यात्रा कमिटी सदस्य आहात, आपण सेवक आहोत. अशा वेळेला काय होतं की एखाद्याला अचानक एखादं दुकान घेऊन येतो आणि तो तुमचा बिल्ला पाहिला की शेट शेट करतो, आपल्याला स्वतःची दया येते, आपण कुठेतरी बसवतो. परंतु कमिटीचं जे ठरलं त्या कमिटीच्या निर्णयाप्रमाणे यात्रेची बैठक व्यवस्था, ज्या व्यापाऱ्यांची बैठक व्यवस्था झाली पाहिजे, हे लक्षात घ्या. जेणेकरून रस्ते जे आपण सोडतो, प्रशस्त रस्ते आपण सोडतो, पण नंतर काय होतं, हे कटलरीवाले मध्ये येऊन बसतात, मध्ये येऊन बसले की परत ती गर्दी जी सुरू होते. त्या रस्ते सोडत असताना ते रस्ते व्यवस्थित पद्धतीने सोडले गेले पाहिजेत, याची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. पाळण्यावाल्याची जी बाजू आहे की सगळ्यात जास्त गर्दी ही दुसऱ्या दिवशी त्या भागामध्ये होती. पाळण्यावाल्याची जी गर्दी आहे त्याच्यावरती कशा पद्धतीने कंट्रोल करायचं, तिथं डिपार्टमेंटची किती लोकं ठेवायची, आपण तिथं कशा पद्धतीने बिहेवियर करायचं, हे आपण ठरवलं पाहिजे. माझी विनंती आहे यात्रा कमिटीला, आपण पाळण्यात फिरण्यासाठी नाही. एक काही वर्ष असं चालतं, कधी कधी असं होतं की शेवटी आपल्याला आपला मोह आवरत नाही, आपण म्हणतो चला आपल्याला बिल आहे, आपण यात्रा कमिटी सदस्य आहे, चला बसू आपण पाळण्यात, तो सो म्हणतो नको पैसे, चला तुम्ही बसा, परंतु ते थोडंसं याला धरून नाही. याचं कारण कसं होतं की तो आपल्याला कमीत कमी तीन ते साडेतीन लाख रुपये हे देणगी देत असतो, आपल्याला भाडं देत असतो. मग त्याचं आपण नुकसान करण्यापेक्षा त्याला उलटं एखादा फुकट कसा बसणार नाही, त्याला दोन पैसे कसे राहतील आणि दोन रुपये परत कसे वाढतील या दृष्टिकोनातून आपण सर्व यात्रेमध्ये व्यवस्था केली पाहिजे. मग याच्यामध्ये कुठं कुठं कोण कोण बसवलेत त्या ठिकाणी परत काही ठिकाणी आपल्याला टॉवर टाकावं लागणार. एक आपण डिपार्टमेंटला जी जिथं जास्त गर्दी असते साहेब तिथं दोन ठिकाणी आपण टॉवरची व्यवस्था करतो, स्टेजची व्यवस्था करतो की आपलं डिपार्टमेंट त्या ठिकाणी राहिलं, नुसतं खाकी माणूस जरी दिसला तरी बऱ्यापैकी फरक हा पडतो. कारण ज्या यात्रेमध्ये हिंडणारे भुरटे चोर वगैरे त्यांच्या नजरेने ते एकमेकाला ओळखतात. साहेबांना पाहिल्यानंतर कोणत्या अधिकाऱ्याला पाहिल्यानंतर त्यांच्या पद्धतीने होतं, त्या ठिकाणी आपण दोन कुठंतरी व्यवस्थित आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वॉच टॉवर आपल्याला त्या ठिकाणी टाकावं लागणार. आलेल्या भाविकांच्या दर्शन बारीची व्यवस्था, प्रसाद वाटपाची व्यवस्था ही आपल्या पद्धतीने या ठिकाणी प्रशस्त जागा असल्यामुळं आपली ती व्यवस्थित होणार आहे. आपण बाहेरून दर्शन करत असल्यामुळं तिथेही फारसा गर्दीचा काय फारसा प्रश्न येणार नाही. आरोग्याची सुविधा आपण केलेली आहे. अनेक सुविधा या ठिकाणी देत असताना जेवणाची जी यात्रा कमिटीच्या आणि या ठिकाणी मदत करणाऱ्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था ही देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून दुसऱ्या दिवशीपासून केली जाते. परंतु ती व्यवस्था आपल्याकडे किती माणसं आहेत ते ताटावरती आपण देतो. मी नवीन असल्यामुळे सगळ्यांना थोडी कल्पना देतो विस्तृत, नवीन यात्रा कमिटी सदस्य असल्यामुळं बाकी सगळ्यांना माहिती असतं, परंतु नवीन असल्यामुळे कल्पना देतो की आपण ताटावरती सांगितलं असतं पन्नास लोक, आपल्याबरोबर एखादा मित्र असतो, आपण म्हणतो चला, आणि तो मित्र आला की तिथलं सगळं नियोजन कोलमडतं. त्यामुळे जवळजवळ तिथं शे दोनशे लोकांची आपल्याला व्यवस्था जी जेवायची करायची असते ते नियोजनसुद्धा आपल्याला परफेक्टपणे व्यवस्थित करावं लागणार. कुठंतरी जेवणाची व्यवस्था ती करून यात्रा कमिटीची लोकं हे ज्या हे जेवणाची व्यवस्था का शासकीय कर्मचारी यात्रा कमिटीची लोकं ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करत असतात. पण शेवटी जेवण तर त्यांना पाहिजेच, म्हणून ती जेवणाची व्यवस्था आपण त्या पद्धतीने करत असतो. या सगळ्या गोष्टीमध्ये यात्रेचं नियोजन हे तुमच्या सर्वांच्या टीमवर्कवरती अवलंबून आहे.
आपली कमिटीच्या, कारण शेवटी डिपार्टमेंट असेल, आरोग्य खातं असेल किंवा बाकीच मंडळी असतील, ही काय करणार, त्यांची ड्युटी करत राहणार. आपण त्यांना कसं सहकार्य करतो, त्यांच्याकडून आपण कशा पद्धतीने काम करून घेतो, आपल्या टीमवरती अवलंबून आहे. मग त्या पद्धतीने आपल्याला नियोजन सगळ्यांना परफेक्ट करावं लागणार आहे आणि ते नियोजन करण्यासाठी आजची मिटिंग आहे. आपल्या काही सूचना असतील त्या पद्धतीने रिक्षावाल्यांच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला सांगावं लागणार आहे की ज्या पद्धतीने स्पीडने रस्त्याला जे स्पीड आहे, आता रस्ता नाही म्हटलं तर ब बऱ्यापैकी थोडा झाला आहे इथपर्यंत, थोडासा कच्चा राहिलेला आहे, तो झाला असता दुर्दैवाने टेंडर प्रक्रियेमध्ये ते अडकल्यामुळं तो रस्ता व्हायचा पुढचा राहिला, परंतु रस्ता झालेला असल्यामुळं रिक्षावाल्यांचं स्पीड, गाल्यावाल्या गाड्यावाल्यांचं स्पीड याच्यावरती कुठंतरी रिक्षावाल्यांसुद्धा सोनभाऊ आपल्या सगळ्यांना बसून, ठीक आहे, धंदा तीन दिवसाचा होतं मला मान्य आहे, धंदा करत असताना तो व्यवस्थित झाला पाहिजे, जेणेकरून भाविकांचं कुठलंही हे घडता कामा नये, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यांना काळजी घ्यावी लागणार आहे. याच्या संदर्भामध्ये अजून काही नियोजनात सूचना असतील तर ते सूचना आपण कराव्यात अशी आपल्याला विनंती करतो.
आता एकादशीला अण्णा होती गर्दी, पण बार्शीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जी गर्दी होती ती गर्दी अतिशय मोठ्या प्रमाणात असते गर्दी. आणि त्यावेळेस बाकी सर्वजण आता प्रत्येकाच्या जवळजवळ गाड्या झालेल्या आहेत, प्रत्येकजण आपली स्वतःची गाडी घेऊन त्या यात्रेला येत असतो, कुटुंबाला घेऊन येत असतो. येता येता जिथं जागा अण्णा म्हटले जिथं जागा भेटेल तिथं तो पार्किंग करतो. आता अनेक वर्षापासून आपण तो आपला अनुभव आहे का बा साधारणतः कोळवाडीच्या पुढचा रोड, कोळवाडीच्या कोळवाडीपासून नाही पण कोळवाडीच्या पुढं जे आहे तर पुढच्या भागात इथं गाडी लाव, तिथं गाडी लाव, तिथं गाडी लाव, अशा रस्त्यामध्ये गाड्या लावल्या जातात आणि अतिशय विचित्र पद्ध पद्धतीने ट्रॅफिक जाम होतं. तर ते थोडंसं नियोजन आपल्याला प्रामुख्याने करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही सांगितलं सप्त्याचं नियोजन जे आहे तर या सप्त्याचं नियोजन सप्ताह कमिटीच्या माध्यमातून मी करतो ते नियोजन, ते क नेहमीप्रमाणे जे दरवर्षी आपलं आहे त्या पद्धतीने मी नियोजन करतो. ते आमची सप्ताह कमिटी आहे, सगळे मंडळी आहेत, तुम्ही आहे सगळे मंडळी, त्या पद्धतीने आपण नियोजन करूच ते. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे यात्रेमध्ये आपल्याला सगळ्यात त्रास होत असेल तर पार्किंगचा विषय, तोच फार मोठा गैरसोयीचा विषय होतो. आणि त्या निमित्ताने ते थोडंसं तिथलं जे नियोजन आहे ना तेवढं ते को त्या म्हणजे कोळवाडीच्या फाट्यापासून तर इथपर्यंत पावतक्यापर्यंत हा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे. ते थोडंसं नियोजन व्यवस्थितपणे जर केलं तर बराचसा त्रास वाचेल असं मला वाटतंय.
भजन महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्या भजन महोत्सवाची सुरुवात आपण बारा वाजता करत असतो. अकरा ते बाराच्या दरम्यान या ठिकाणी त्या कार्यक्रमाची सुरुवात होत असते आणि सायंकाळी पाच ते सहा दरम्यान या ठिकाणी त्याची सांगता होत असते. आणि याचं नियोजन वेळोवेळी आपल्या सर्वांना कल्पना आहे की जे जे मंडळी त्या त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांच्यावरती जबाबदारी दिली जात असते. आणि इथून मागं आतापर्यंत सन्माननीय अरुण शेठ गुंजाळ असतील, त्याचप्रमाणे दीपक शेठ टकले असतील आणि त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमाचं नियोजन ते करत असतात.
सांगितलं की यात्रेचं जे बेसिक पाया जो असतो, हा बेसिक पाया जो आहे, जे लोक आपले येतील बाहेरून त्यांना जागा देणे आणि त्यांच्या ज्या वाहनांसाठी पार्किंगसाठी जागा करून देणे हा फार महत्त्वाचा घटक आहे. त्यांना जर जागाच नसेल तर ते काय करणार आहे? ते रस्त्यालाच पार्क करणार आहे. तुम्ही जागाच देणार नाही तर रस्त्याला पार्क करून जाणार ना ते. त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे तुमचे मागच्या वर्षीचे किती व्हेकल्स आले होते त्याचा एक तुमच्याकडे अंदाज असला पाहिजे की आमच्याकडे असे एवढ्या एवढ्या प्रकारचे फोर व्हीलर येतात आणि एवढ्या एवढ्या प्रकारचे टू व्हीलर येतात. मग आता फोर व्हीलरसाठी आम्ही काय केलं पाहिजे, कुठल्या दि कुठं लावल्या पाहिजे, त्याच्यासाठी जागा आहे का, नसेल तर मग अजून कुठं दुसरीकडं जागा आहे का, याचं नियोजन आपल्याला करावं लागेल. कारण की फोर व्हीलर एका साईडला लावा म्हणजे एका त्यांना पार्किंग असणं गरजेचं आहे. टू व्हीलर जे आहे त्याच्यासाठी पार्किंग एका साईडने असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांच्या ठिकाणी आपण म्हणजे आपलं फलक पण लावावं लागतील. फलक लावणं गरजेचं आहे की बाबा हा रस्ता जो आहे तुमचा पार्किंग करता, पार्किंग टू व्हीलर पार्किंग करता, फोर व्हीलर पार्किंग करता, कुठून लावावं लागेल, जि जिथून तुमचं जे सुरू होतं मेन, तुम्ही म्हणता की या ठिकाणी अडवायचं आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला पार्किंग करायची आहे. आता काय झालं अडचण, सात तारखेला आपलं बारामतीचं इलेक्शन आहे, आपलं इकडे तेराला आहे, परंतु सातला बारामती आता ॲक्च्युली आता विदर्भातसुद्धा आमचे लोकं गेलेत. विदर्भातला आता तिसऱ्या टप्प्यातला आहे ना, इथून आमचा बंदोबस्त गेलेला आहे कुठं विदर्भात, तर बारामतीला तर शंभर टक्के जाणारच आहे आमचा बंदोबस्त तिथून. अडचण ती झालेली आहे. सात तारखेला जो बारामतीचा विधान लोकसभा मतदारसंघ जो आहे तो इथून आपला बंदोबस्त जाणार आहे. त्याच्यामुळे मी आता मी तर प्रयत्न करेल, मी आज आजच अहवाल पाठवणार आहे की बाबा आमचं काय बंदोबस्त तुम्ही पाठवू नका. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात जर यात्रा होत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी तुमच्या मदतीचे स्वयंसेवक असतात का, किंवा सेक्युरिटी कोणी असते का आपल्याकडे, हे फार महत्त्वाचं आहे. माझा पोलीस राहील तिथे, परंतु ह्या ठिकाणाहून गाडी आत गेली, आत ह्या ठिकाणी एक चार पाच एकरात गाडी लावण्यासाठी प्रत्येक ठिकाणी तर पोलीस पोचणार नाही. कारण की काय होतं आपल्याला माहिती आहे माणसं कसे आहेत, जागा दिसली मोकळी का लगेच लावून टाकायचं आणि मोकळं लगेच निघून जायचं. पण तू लाईनीला लावली पाहिजे की येणाऱ्याला गाडीला काढता आली पाहिजे, बाकीच्यांना गाडी पार्क करता आली पाहिजे, यासाठी पण आतमध्ये सुद्धा लोक असणं गरजेचं आहे. नुसतं रस्त्यावर माझा पोलीस राहील, परंतु त्याच्या मदतीकरता पण आपलं कोणी स्वयंसेवक किंवा खाजगी कोणी सुरक्षा व्यवस्थ रक्षक जर मिळत असेल ते फार गरजेचं आहे. आता होमगार्डचं तुम्ही म्हणताय, होमगार्डसुद्धा त्यावेळेस असतील इलेक्शनला, इथं इथं असतील तर विषयच नाही, परंतु तो जो आता बारामतीचा विषय जो आहे त्याच्या अनुषंगाने जर होमगार्डसुद्धा तिकडे पाठवले गेले तर ते आपल्याला अडचण निर्माण होऊ शकते. कारण की इलेक्शन आहे, प्रायोरिटी इलेक्शनलाच देणार ते.